नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी टेक्निकल हायस्कूलच्या 2002 बॅच विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. बार्शी, तब्बल 22 वर्षांनी मित्रांची झाली भेट. बार्शी टेक्निकल हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम शाळेमध्ये आयोजित करण्यात आला होता. आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये पुन्हा विद्यार्थी म्हणून जाण्याची इच्छा आज पूर्ण झाली. 2002 साली जे शिक्षक शिकवायला होते ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. तब्बल 22 वर्षांनी शाळेमध्ये जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. आज पुन्हा एक दिवसाची शाळा अनुभवली. सर्व शिक्षकांना भेटून बोलून त्यांचे आशीर्वाद घेऊन छान वाटले, अशा भावना यावेळी विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. सदर स्नेह मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थी व गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशालेच्या वतीने सत्कार करण्यात आला, ज्यामध्ये बार्शीचे सुप्रसिद्ध डॉक्टर आदित्य साखरे, डॉक्टर देविदास इंगळे, मुंबई पोलीसमध्ये कार्यरत असणारी अंजली वाणी PSI, तसेच संतोष जाधव पोलीस, किरण कुलकर्णी उद्योजक आणि आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळणाऱ्या माजी विद्यार्थिनी यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गणेश दत्तू व डॉक्टर देविदास इंगळे यांनी पार पाडले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर बिडवे, सचिन आग्रे, डॉक्टर देविदास इंगळे साहेब, नागेश बनशेट्टी, गणेश दत्तू, सचिन लोकरे, मुकुंद यादव, सचिन जाधव यांनी परिश्रम घेतले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
एकत्र आहोत आणि मी तर खूप आनंदी मानतोय की आज याची देही याची डोळा परत एकदा सगळ्याला समोर.